नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे <clears throat> बा अंबेजोगाई रोडला एम आय टी कॉलेजच्या ब्रिजच्या डाव्या बाजूचा जो परिसर आहे एम आय टी कॉलेजकडे जाताना त्या लोकेशनमध्ये घर विक्रीसाठी आहे. साईज पंधराशे स्क्वेअर फूट आहे. सात रूम आहेत, त्याच्यामध्ये खाली चार रूम स्लॅबचे आहेत, तीन रूम पत्र्याचे आहेत आणि जागा आहे पंधराशे आहे. ग्रीन बेल्टच्या अगदी समोरच्या साईडला आहे. ज्यांना कुणाला हे घर पाहायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी हे घर पाहता येईल. ज्यांचं कुणाचं बजेट या रेंजमध्ये असेल त्यांनी नक्की संपर्क करा. साठ ते सत्तर टक्क्यापर्यंत या ठिकाणी तुम्हाला लोन मिळेल. आणि ज्यांना कुणाला पर्सनल लोन पर्सनल लोन पाहिजे असेल तर तेही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे, त्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकताय. आणि अधिक माहितीसाठी आपलं ऑफिस आहे Ausa road, Khardekar stop, Axis बँकच्या पाठीमागचा जो भाग आहे, सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे, त्याला लागून मयुरेश्वर अपार्टमेंट आहे. मयुरेश्वर अपार्टमेंटच्या अगदी बाजूलाच Latur Property Adda नावाने आपलं शॉप आहे, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि असेच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपलं Latur Property Adda YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोडला एम आय टी कॉलेजच्या समोर एम आय टी कॉलेजच्या जो एम आय टी कॉलेजकडे जाताना डाव्या जो भाग आहे त्या भागामध्ये आपल्याकडे स्वतंत्र घर विक्रीसाठी आलेलं आहे. <clears throat> या ठिकाणी बघू शकता तुम्ही, इंटेरियर वगैरे केलेलं आहे. मोठा हॉल आहे, पंधराशे स्क्वेअर फूट साईज आहे, सेपरेट बोर आहे या ठिकाणी. आणि या घराचा रेट जो आहे तो मालक ऐंशी लाख रुपये सांगत आहे. ज्यांचं कोणाचं बजेट या रेंजमध्ये असेल त्यांनी नक्की संपर्क करा. या ठिकाणी फुल्ली इंटेरियर आहे. रूमच्या साईजेस या मोठ्या आहेत. आपण आता हॉल पाहिला, टॉयलेट बाथरूम सेपरेट सेपरेट आहे या ठिकाणी. ज्यांना कुणाला ह्या घरासंदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल त्यांना आपल्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा आणि तुम्हाला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केल्यानंतर हे घर पाहता येईल. पुढे गेल्यानंतर आपल्याकडे या ठिकाणी बघू शकता मोठी आणि प्रशस्त अशी मास्टर बेडरूम आहे. समोरच्या बाजूला मोठं घर आहे. ज्यांना हे घर पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सुंदर इंटिरियर केलेलं आहे, नवीनच बांधकाम आहे. या ठिकाणी किचन रूम तुम्ही बघू शकता.
मोठे प्र प्रशस्त असे किचन आहे. खालचे जे रूम्स आहेत, खालचा जो मजला आहे तो मोठा प्रशस्त आहे. किचनच्या बाजूला युटिलिटी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, पाठीमागच्या बाजूला युटिलिटी आहे. या ठिकाणी किचनच्या बाजूला युटिलिटी आहे. मित्रांनो, ज्यांना कोणाला प्रॉपर्टी पाहायचं असेल त्यांनी नक्की ठिकाणी बघू शकता ठिकाणी बघू शकता तुम्ही, बाजूला युटिलिटी आहे. युटिलिटीसाठी हा स्पेस आहे समोरच्या बाजूला. पुढे गेल्यानंतर आणखीन एक या ठिकाणी बेडरूम आहे. या ठिकाणी ह्या बेडरूममध्ये पण इंटेरियर केलेलं आहे. खूप सुंदर घर आहे, नक्की विजिट करा. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन प्रॉपर्टी आलेल्या व्हिडिओची माहिती मिळत राहील. ज्यांना कुणाला पर्सनल लोन करायचं असेल किंवा हाऊसिंग लोन करायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. तेही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
खूप सुंदर असं घर आहे. ज्यांना या घरासंदर्भात अधिक माहिती पाहिजे पाहिजे असेल तेही त्यांच्यासाठी देखील आपल्याकडे या घराविषयी अधिक माहिती मिळेल.
गुंठेवारी आणि ज्यांना करून पाहिजे त्यांनी आपल्या ऑफिसला नक्की व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला फॅसिलिटी अवेलेबल आहे. त्यासाठी तुम्ही संपर्क करू शकता.
धन्यवाद.
वरचे जे रूम आहेत त्या पत्र्याच्या चार रूम, वरचे तीन रूम ह्या पत्र्याच्या आहेत.